म्हणजे राज्य सरकारने जे आहे ते अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मदत जाहीर केलेली आहे आणि ते मदतीचा एकूण आकडा जो आहे तो म्हणजे 31,628 कोटीचा. हा जो आकडा आपल्याला दिसतोय 31,628 कोटी, दिसायला खूप मोठा दिसतोय, पण प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या अकाउंटमध्ये नेमके किती पैसे येणार आहेत हे महत्वाची बाब आहे. तर आपण तीच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये जे आहे ते सरकारनं 3 ते 4 प्रकारामध्ये पैसे द्यायचे ठरवलेले आहे. तर तो नेमका प्रकार कोणते येतात आणि कोणत्या पद्धतीने जे आहे ते शेतकऱ्याला मदत होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला मदत होणार आहे हे पण महत्वाची बाब आहे. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे सरकारकडनं जे नुकसान झालेलं आहे पिकाचं, तर त्या शेतकऱ्याला डायरेक्ट पैसे भेटणार आहेत एक. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे जे रब्बीमध्ये लागणारं बियाणं आहे किंवा इतर जो खर्च आहे शेतकऱ्यांचा त्याच्यासाठी मदत म्हणून सरकार पैसे देते. तिसरी जी बाब आहे जी म्हणजे ज्या शेतकऱ्याने पीक विमा केलेला आहे किंवा इतर गोष्टीचा जो विमा असतो जनावरांचा वगैरे, तर ते जे विमा केलेला आहे त्या ठराविक शेतकऱ्यांसाठी पैसे आहेत. त्यानंतर चौथी जी बाब आहे ती म्हणजे शेतकऱ्यांचा जर मुलगा शाळेमध्ये शिकत असेल किंवा मुलगी शिकत असेल तर त्याची जी फीस आहे त्या ठराविक अमाऊंटपर्यंत जी आहे ते माफ करण्यात आलेली आहे. त्यानंतरची गोष्ट जी आहे ती म्हणजे कोणाची जर जमिनीमध्ये जे मातीच राहिली नाहीये, माती जी आहे ती पूर्ण खरडून गेलेली आहे जमिनीतली, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक ठराविक अमाऊंट जी आहे ती सरकारने ठरवून दिलेली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी गाळाने जे आहे ते पूर्ण बुजलेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आणि जे शेतीला जोडधंदे करतात शेतकरी, दुग्ध व्यवसाय करणारे जे शेतकरी येतात त्यांची गायी असतील, म्हशी असतील किंवा त्यांची जी जीवितहानी झाली असेल किंवा मृत्युमुखी पडले असतील तर त्या जनावरांसाठी सरकारने एक अमाऊंट जाहीर करण्यात आलेली आहे. आणि जे शेतकरी कुक्कुटपालन करतात तर त्यांचे पक्षी दगावले असतील किंवा त्यांचं इतर नुकसान झालं असेल तर त्यांना सरकारने जे आहे ती एक ठराविक अमाऊंट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या जे बाबी आहेत हे स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने आपण जाणून घेऊ, कोणत्या प्रकारामध्ये किती पैसे भेटणार आहेत शेतकऱ्याला सविस्तर पद्धतीने जाणून घेऊ. व्हिडिओ जो आहे ते शेवटपर्यंत पहा. त्याच्यामध्ये जे सगळ्यात पहिला प्रकार पडतो तो म्हणजे सरकारकडनं डायरेक्ट शेतकऱ्याला जे पिकाचं नुकसान झालंय त्या बाबतीमध्ये जो पैसे भेटणार आहे त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर जे कोरडवाहू शेतकरी येतात त्यांच्यासाठी प्रति एकरी 7,400 रुपये भेटतील प्रति एकरी. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे हंगामी बागायतदार, त्यांच्यासाठी जे आहे ते प्रति एकरी जे आहे 10,800 रुपये प्रति एकरी भेटणार आहेत. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे बागायतदार शेतकरी, तर बागायतदार शेतकऱ्यांसाठी जे आहे ते 13,000 रुपये प्रति एकरी या प्रमाणामध्ये पैसे भेटणार आहेत. आणि दुसरा जो प्रकार आपण सांगितला होता तो म्हणजे जे रब्बीसाठी जो खर्च लागणार आहे शेतकऱ्याला बियाणासाठी आणि इतर खर्च, त्यासाठी जे आहे ते 4,000 रुपये प्रति एकरी या प्रमाणामध्ये सरकार देणार आहे. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे तर पीक विम्यामार्फत जे आहे ते सरकार मदत करणार आहे, ती म्हणजे 6,800 रुपये प्रति एकरी असेल, त्याच्यामध्ये कमी आणि जास्त होऊ शकतं. हे जे 3 प्रकार आहेत त्याचा जर एकत्रित पद्धतीने जर विचार केला आणि गणित लावलं तर असं लक्षात येतं कोरडवाहू शेतकऱ्याला जे आहे ते 18,200 रुपये भेटतील, जे हंगामी बागायतदार शेतकरी येतात त्यांच्यासाठी 21,600 रुपये भेटतील आणि जे बागायतदार शेतकरी येतात त्यांच्यासाठी 23,800 रुपये हे जे आहे ते शेतकऱ्याला भेटणार आहेत. त्यानंतर इतर जी मदत करण्यात येणार आहे त्याच्यामध्ये पहिली बाब जी आहे, शेतकऱ्यांचे मुलं जर शिक्षण घेत असतील तर त्यांची ट्युशन फीस फक्तच माफ होणार आहे.
जी परीक्षा फीस असणार आहे ती फक्तच माफ होणार आहे, इतर फीस माफ होणार नाही. त्यानंतर दुसरी जी बाब आहे ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे, माती राहिलेली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी प्रति एकरी 18,800 रुपये भेटतील आणि माती टाकण्यासाठीही 18,800 रुपये येतात. आणि इतर जी बाब आहे ती नरेगाच्या अंतर्गत 1,20,000 रुपये जे आहे ते नरेगा योजनेअंतर्गत शेतकऱ्याला भेटतील. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे विहिरीमध्ये जर गाळ गेला असेल शेतकऱ्यांचा तर त्याच्या दुरुस्तीसाठी जे आहे ते 30,000 रुपये जे आहे ते मदत देण्यात येणार आहे. त्यानंतरची जी बाब आहे ती म्हणजे जे दुधाळ जनावर आहेत शेतकऱ्यांकडे, गाय असेल, म्हैस असेल, तर हे जर दगावले असतील, मृत्युमुखी पडले असतील तर प्रति जनावराला जे आहे ते 37,500 रुपये जे आहे ते सरकारकडनं मदत केली जाणार आहे. जे कुक्कुटपालन करणारे जे शेतकरी आहेत त्यांचं जर नुकसान झालं असेल तर त्यांना जे आहे ते प्रति पक्षी जे आहे ते 100 रुपये या प्रमाणामध्ये मदत जी आहे ती केली जाणार आहे. तर हे एकंदरीत पद्धतीने जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारामध्ये सरकारकडनं शेतकऱ्यांना मदत करण्यात आलेली आहे. तर मंडळी, सरकारने जी अतिवृष्टीची शेतकऱ्याला जी मदत केलेली आहे तर त्या मदतीबद्दल तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका. शेतकऱ्यांची जी आहे ती सरकारने खरंच मदत केलेली आहे की तोंडाचं पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे, याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी कृषी संवर्धन महाराष्ट्र चॅनलसोबत जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.